आजच्या मैदानातील लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झाल्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी मा तुझा आणि तुळजा भवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी हिंद केसरी बाजीराव फॅन्स क्लब करंजेपूल या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मा तुळजा भवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी आणि अंकिता साहेबराव तात्या गायकवाड वडकी यांचा हरण्या उर्फ छोटा गलास आणि त्याच्याबरोबर पाहिला जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश शेठ गावंड उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरूरकरांचा सुंदर सुंदर आणि हरण्या आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये काटा किर्र लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न आई गावदेवी प्रसन्न मथुर बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
अखंड महाराष्ट्र नव्हे तर हिंदुस्थानातील समस्त बैलगाडी शौकीनांची इच्छा होती की ती दोन बैल एकत्र पळावी आणि तो दिवस आला. लोकनियुक्त खासदार केसरी किताबासाठी सुंदर अशी दोन्ही बैल पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, सचिन शेठ घरत, अर्णव साळुंके सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आरेवली कल्याण यांचा मथुर. मथुर आणि बकासूर आजच्या मैदानातील लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील खासदार केसरीचा मानकरी ठरला तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी बाबूसेठ माने घरणिकी आणि पिंटू सेठ मोडक वडकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
लोकनियुक्त खासदार केसरी किताब त्याचबरोबर रोख रुपये एक लाख या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच केरबा शेठ मोडक, पिंटू शेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण गंगाराम पाटील चाळीसगावकरांचं कॉकटेल आणि त्याच्याबरोबर पळाला ज्या बैलानं पुसेगाव हिंद केसरीचा मान पटकवला असा बाबू शेठ माने घरणेकी, एम जे ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरणेकीकरांचा राजा राजा आणि कॉकटेल आजच्या मैदानातील लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ, समस्त पंचक्रोशी करंजे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.